नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामध्ये वनरक्षक पदाकरिता जी भरती प्रक्रिया सुरू आहे. तर नागपूर वनरक्षक पदाकरिता जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये काय काय झालं होतं, 21 आणि 22 तारखेला जो त्यांच्याकडून उशीर झाला होता, वन विभागाकडून उशीर झाला होता, तर त्याची त्यांनी काय केले दखल घेऊन काय केलेलं आहे की निवेदनाची दखल घेऊन वगैरे सगळ्या गोष्टी विचार करून त्यांनी 4 तारखेला काय केलं की परत विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर त्यासाठी काय केलं होतं की त्यांनी विद्यार्थ्यांकडून माहिती मागवली होती की जे जे इच्छुक विद्यार्थी, लक्षात घ्या मी काय म्हणत आहे की जे जे इच्छुक विद्यार्थी आहेत, कंपल्सरी नाही आहे सगळ्याला, जे जे इच्छुक विद्यार्थी आहेत ज्यांना वाटतं की आपण परत जायला पाहिजे कारण आपला टायमिंगमध्ये फरक पडलेला आहे, तर या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांसोबत झालेल्या आहेत तर त्यांनी काय करू शकता की परत जायचं आहे. तर याच्यासाठी काय केलं की त्यांनी डेटा मागवला, त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याच्यानंतर त्याचा चेस्ट नंबर, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट त्याचा मेरिट नंबर, त्याच्यानंतर ना FOG पासून सुरुवात होणारा जो नंबर आहे तुमचा तो नंबर त्यांनी मागवलेला आहे. तर ती काल रात्री 1 वाजेपर्यंत म्हणजे 1 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत, एक नाही सॉरी 1 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी काय केलं की ईमेल एक्सेप्ट केले. आता त्याच्यानंतरचा जो गेलेला आहे जो डेटा आज ज्यांनी काय पाठवला ते कन्सिडर नाही करतील. तर 1 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे केलं तर त्यांचा डेटा काय केला की त्यांनी कंपाईल केला. कंपाईल म्हणजे काय केलं की सगळे डेटा एकत्रित केला, व्हेरीफाय केलेला आहे त्यांनी डेटा. व्हेरीफाय म्हणजे बघा की तुम्ही एखादी माहिती पाठवली, कारण की त्यांच्याकडे 21 आणि 22 लिस्ट होती, तर त्यांनी काय केलं की तुम्ही FOG number असेल, तुमचा मेरिट लिस्ट नंबर असेल किंवा चेस्ट नंबर काय काय विद्यार्थ्यांना हे होतं टाकलेलं नाहीये, विसरले होते, हरकत नाहीये. पण ह्या 2-3 गोष्टीवरनं काय करायचं त्यांना कळून जातं की हा विद्यार्थी कोण आहे, याची तारीख कधी होती ती. तर त्यांनी काय करतात की आता जसे मेल येतील, आता फॉर एक्झाम्पल की बघा पहिल्या 2 दिवशी मुली होत्या 2400 मुली होत्या आणि मुलं होती 3200. प्रत्येक दिवशी एवढीच होती, म्हणजे 3200 3200 एवढी मुलं झाली, 6400 मुलं झाली आणि मुली बघा 2400 2400 4800 एवढ्या मुली झाल्या. सपोज त्याच्यामध्ये जर अर्धे जरी मुलांनी रिप्लाय केला असेल, फॉर एक्झाम्पल सांगत आहे मी, जास्त असू शकतो कमी असेल, ओके. तर काय केलं की जेवढे 4800 विद्यार्थ्यांनी जर मेल केला असेल तर त्यांना जसा ते डेटा एकत्रित करण्यासाठी आणि त्याच्यानंतर ना त्याच्यानुसार परत त्यांना वेळापत्रक बनवायला लागेल. असं नाही की त्यांना बोलवलं, आता बोलवलं तर 4 तारखेला तुम्हाला 4 तारखेला होणारच आहे ते कन्फर्म आहे, त्याच्या पुढे जाणार नाहीये. पुढे म्हणजे 2 दिवस होऊ शकतं, लक्षात घ्या, पण 4 तारखेपासून सुरुवात होणार ते कन्फर्म आहे. तर आता असं आहे की विद्यार्थ्यांना हे डाऊट आहे की अजून त्याच्याकडून काही कम्युनिकेशन नाही आहे, त्यांच्याकडून कसा मेल नाही आहे वगैरे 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 असं होतं. तर 4600 विद्यार्थ्यांना, सॉरी जेवढे काही विद्यार्थी असतील, जेवढे हे केले असतील, रिप्लाय केले असतील, तर मला वाटत नाही प्रत्येकाला मेल करतील, ते करूही शकता, सांगता येत नाही त्यांचं. जर सपोज त्यांनी जर तशी सिस्टीम बनवली असेल तर काय करते, नॉर्मली मेलसाठी एक सिस्टीम असते, वन क्लिकवरती मेल जातात त्या लिस्टनुसार जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना जातात, त्याचं काही नाही. पण वेबसाईटवरती काय की तुम्हाला प्रॉपर एक नोटिफिकेशन येईल, जे की आत्तापर्यंत आलेलं नाही, लक्षात घ्या की आत्तापर्यंत आलेलं नाही, पण ते लवकरात लवकर नोटिफिकेशन येणार आहे.
तर तुम्ही काय करा की 4 तारखेच्या हिशोबानेच काय करा की तिथे पोहोचा. सपोज काही डिले झाला असेल तर एखादा दिवस सपोज जर त्यांनी काय केलं की टेक्निकल अजून एखादा हे सांगतील. फॉर एक्झाम्पल काय झालं की आता जी सिस्टीम त्यांनी मागवलेली होती, जी ह्याची होती चिप डिटेक्शनवाली सिस्टीम होती तुमच्या ह्याच्यावरती सेन्सर वगैरे, सपोज त्याच्यामध्ये काही टेक्निकल डिफिकल्टी असतील तर काय करू शकतात की ते एखादा दिवस उशिरासाठी चालू करू शकतात, पण त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन नक्की येईल. त्यामुळे जोपर्यंत नोटिफिकेशन नाही त्यापर्यंत आपण असं समजूयात की 4 तारीख म्हणजे 4 तारीख कन्फर्म आहे. तुम्ही मेल केला असेल तर काय करा, तुम्ही जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला काय होणार आहे, तुम्हाला एक बंदपत्रक लिहून घेतलं जातं. बंदपत्रक म्हणजे एक फॉर्मॅट असतो, तो काय करलं की त्याच्यावरती असं लिहिलेलं असेल की तुम्ही 21 तारखेला धावलेले किंवा 22 तारखेला धावलेले आहेत आणि मला 4 तारखेला जे मार्क पडतील ते मला मान्य असतील, हे त्याच्यावरती लिहिलेलं असेल. मी सगळा फॉर्मॅट नाही सांगत, पण तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगितलं की काय असेल त्याच्यावरती, ते तुमच्याकडनं लिहून घेतलं जातील आणि त्याच्यानुसार काय होईल की तुम्ही सपोज 4 तारखेला धावले तर तुम्हाला कमी किंवा जास्त जेवढे काय मार्क येतील ते तुम्हाला मान्य असायला पाहिजे. जास्त झाले तर ठीक, कमी झाले तरी तुम्हाला मान्य असले पाहिजे. असं नाही मानलं पाहिजे तिथे जाऊन नाही नाही मला पहिले मार्क मान्य आहेत, मला पहिलेच हे करायला लागेल. सपोज तिथे जाऊन काहीतरी विद्यार्थी एखादा काय पडला पडला आणि त्याला काय केलं की कंप्लीट करता आली नाही, तर त्यांना असं नाही म्हणलं पाहिजे की नाही नाही मला 21 तारखेचेही मार्क चालतील मला. तर ही अशी कंडिशन नाही होऊ, त्यामुळे तुमच्याकडनं बंधपत्रक लिहून घेतलं जातं. तर जे जे विद्यार्थी बघा तुम्हाला तुमच्यावर कॉन्फिडन्स आहे, सपोज काय की विद्यार्थ्यांना माहिती आहे की मला असं असं झालेलं आहे, तर त्याच्या कॉन्फिडन्स आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं की नक्की नक्की जायचं आहे. आणि त्यांना ज्यांना वाटतं की मी पहिलेच ऑलरेडी 100% दिलेलं आहे माझं, याच्यापेक्षा मी काही कव्हर नाही करू शकत, याच्यापेक्षा जास्त नाही, तर तिथे जाऊन मग तुमचा फायदा काय? तर ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म माहिती आहे की मी माझं प्रॉब्लेम म्हणजे झालेलंच नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मी तर रेकमेंड करतो तुम्हाला ड्रॉपडाऊन करण्यापेक्षा, म्हणजे ड्रॉप करण्यापेक्षा काय करा की तिथे जा, तुमचं बेस्ट द्या लाईफचं, कारण की तुम्ही चांगले मार्क आहेत तर तुम्ही काय करा की सिलेक्शनचे चान्सेस तुमचे चांगले होतात. ओके, सिलेक्शनचे चान्सेस होतात. तर तुम्ही जर चांगले मार्क तर 10 मार्काचा फरक पडेल, 1 मिनिटाचा जरी फरक पडला तुम्ही 1 मिनिटा म्हणण्यापेक्षा 1 मिलीसेकंदचाही फरक पडला तरी त्या विद्यार्थ्यांना खूप कमी होते. तर सपोज तुम्ही काय केलं की जर प्रॉपर आउट ऑफ मारले किंवा 70 जरी मारले, ज्यांना वेळ कमी लागला होता ते, त्याच्यानंतर जाताना काय करा तुम्ही की एक स्टॉप वॉच घेऊन जा. स्टॉप वॉच असते, स्टॉप वॉच म्हणजे काय की जेव्हा तुम्ही जसं तुम्ही सेन्सर पासून पास व्हाल स्टॉप वॉच चालू करायची, तुम्ही हाफला गेला परत स्टॉप वॉच अजून बंद करा, म्हणजे हे होतं स्प्लिटमध्ये असते स्टॉप वॉच. त्याच्यानंतर अजून एकदा हे करा, ज्यावेळेस रिटर्नला तुम्हाला टाइम एक्झॅक्टली कळेल की किती एक्झॅक्टली होता. आणि त्याच्यात काय करा की त्याचा फोटो वगैरे जे काय असेल ते काय करा की घेऊन ठेवा. तुम्ही तुमच्या माहितीसाठी सांगत आहे की तुम्ही काय करा की स्टॉप वॉच, प्रॉपर स्टॉप watch सांगत आहे मी, असं नका की तिथून गेल्यानंतर ना लगेच उशिरानं चालू केली, जसं बरोबर निघताय तसं चालू करा. आणि त्याच्यात थोडा मिलीसेकंदचा फरक वगैरे असेल तर ठीक आहे, 2-4 सेकंदाचा जरी फरक असेल तरी ठीक आहे, 5-10 सेकंदाचा. पण तुम्ही मिनिटावरती फरक पडत असेल स्टॉपवॉचमध्ये आणि ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, ऑब्जेक्शन घेऊ शकता तिथे.
CCTV वगैरे चेक करायला तुम्ही काय करू शकता की सांगू शकता. आणि काय करा की तिथे जो कॅमेरा लावलेला असतो बाजूला त्याच्यावरती काय करा की तुमचे चेस्ट नंबर दिसू द्या. लक्षात घ्या, खूप इम्पॉर्टंट माहिती सांगत आहे तुम्हाला. सपोज काय होतं, लक्षात घ्या की काय होतं की ज्यावेळेस तुमचं व्हेरीफाय होईल, सपोज असं तर काहीतरी झालं एखाद्या विद्यार्थ्याचं 1 मिनिट उशिरा दाखवत आहे त्याचं, म्हणजे 1 मिनिट 2 मिनिटं उशिरा दाखवत आहे तिथे, जसे ॲक्च्युली त्यांनी स्टॉपवॉच वापरली आणि तिथे गेल्यानंतर त्यांचा 2 मिनिटाचा फरक पडलेला आहे. तर काय करा की विद्यार्थ्यांनी स्टॉपवॉच घेऊन जा, म्हणजे तुम्ही कॅमेऱ्यात तुमचा चेस्ट नंबर दिसला पाहिजे. म्हणजे काय होईल की ज्यावेळेस तुम्हाला जाल तिथे तर व्हेरीफाय करताना तुम्हाला सोपं पडेल की तुमचा चेस्ट नंबर दिसला होता, माझा ह्या चेस्ट नंबर आहे, त्याच्यानुसार सर्च करा म्हणून सांगू शकतो. तर त्यासाठी तिथे कॅमेरा आहे, तिथे सांगतात ही लोकं जे वन विभागाचे अधिकारी आहेत ते सांगत असतात की तुम्ही काय करा की चेस्ट नंबर आहे तो कॅमेरा दाखवू द्या, म्हणजे चेहरा असेल तो दाखवू द्या. आणि सपोज अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की काय होतं की आता याच्यामध्ये यवतमाळमध्ये एक डमी विद्यार्थी सापडलेला आहे, तो सिलेक्शन नंतर सापडलेला आहे. तर तुम्हीही काय करायचं की लक्ष ठेवायचं, सगळ्यांचं एक काम आहे की काय करायचं की लक्ष ठेवायचं की सपोज असा कोणी विद्यार्थी असेल जो काही म्हणजे लगेच त्याच्या याच्यावर हावभावावरून समजून जातं की काहीतरी गडबड आहे याच्याकडे. ओके, तर काय करा त्याचा चेस्ट नंबर असेल, या गोष्टी काय करा की तुम्ही लक्षात ठेवून घ्या, लिहून ठेवा मोबाईलमध्ये. ओके, लिहून ठेवा. तुम्हाला जर काय गडबड वाटत असेल, काही केलं असेल सपोज त्याचा काहीतरी वेगळं वाटत असेल तर काय करा की लिहून ठेवा गोष्टी. त्याच्यानंतर ना त्याला नंतर ना आपल्याला सपोज काय होईल की सपोज कळून जाईल की एक्झॅक्टली काय आहे, गडबड असू शकते का. म्हणजे आता नंतर ना आल्यानंतर ना मेरिट लिस्ट आल्यानंतर ना तुम्ही मग नाही माझ्यासोबत एक मुलगा होता तो काय करा झाडीत गेला होता, काही विद्यार्थी असं सांगत राहतात की तो एक विद्यार्थी झाडीत गेला होता आणि तुम्ही हे आल्यानंतर 4 दिवसांनी सांगता, तसा फायदा नाही. तुम्हाला माहिती आहे तुमच्यासमोर काहीतरी गडबड झाली तर लगेच तिथे वनाधिकारी आहेत ना, वनाधिकारी आहेत, तोंडी सांगायच्या पेक्षा काय करा की पेपर घेऊन जा, पेपरावरती लिहून घ्या की सर असाच एक विद्यार्थी होता, चेस्ट नंबर त्याचा लक्षात ठेवा. वापस येताना तुम्ही लक्षात ठेवू शकता ना, लक्षात ठेवा आणि त्यांना सांगून द्या की असंच आहे एक विद्यार्थी होता ज्याने काहीतरी गडबड केली असा संशय आहे, तुम्ही काहीतरी चौकशी करा त्याची. तर अशा गोष्टी तुम्ही केल्या तर होतात, लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे तिथं 5 किलोमीटर ग्राउंडवरती तुम्ही धावलेले आहेत आणि तुम्हाला जो काय 2.5 किलोमीटरचा पट्टा आहे तुम्हाला माहिती असतं मुलींच्या बाबतीत मुलांच्या बाबतीत की काहीतरी गडबड झालेली आहे, करत आहे कोणीतरी, त्याही गोष्टीचा एकमेकाकडे लक्ष ठेवा. असं नको की जसा डमी उमेदवार तिथं धावला तर इथेही तुमच्याकडे धावेल आणि तुमची पोस्ट खाईल तो. त्या गोष्टीसाठी तुम्हीही काय करा की तेवढेच प्रयत्न करा की नंतर ना आल्यानंतर ना परत तेच की नाही नाही याची चौकशी झाली पाहिजे, हे झाले पाहिजे. तर तुम्ही जर तिथे जेवढे काय म्हणतात की जागरूक असाल तेवढा तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. तर या गोष्टी काय करा की तुम्ही करायच्या आहेत, त्याच्यामुळे काय होईल की असे डमी उमेदवार असतील ते बाहेर काढायला सोपं पडेल. आणि सपोज असेल तर आपल्याला सांगा, आपण आवाज उठवू त्याच्याबद्दल, काय हरकत नाही. जर सपोज काही होत असेल तर आपण आवाज उठवायला तर तयारच आहोत, जर विद्यार्थ्यांसाठी सगळं करत आहोत तर तेही करू. तिसरी गोष्ट अशी आहे की राहण्याची आणि याची व्यवस्थेसाठी तर बघा की सध्या तर मी नागपूरमध्ये नाही, जसं मागच्या वेळेस आपण काय केलं होतं की खापरीच्या शाळेमध्ये तुमची व्यवस्था केली होती राहण्याची, खूप सारे विद्यार्थी राहिलेले आहेत, हजारो विद्यार्थी तिथे राहिले होते तिथे मागच्या वेळेस. सध्या मी तर तिथे नाही आहे सध्या. तर तिथं जाऊन तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता की सर अशी काही होईल का अजून पण जागा तिथे गावचे काही ग्रामस्थ असतील त्यांना होऊ शकते का एका दिवसाची, मुली असतील मुलं असतील तर त्यांनी काय करायचं एकमेकांची काळजी घेऊन तिथे सेवा म्हणजे राहण्याची साठी त्यांना रिक्वेस्ट करा आणि तिथे राहू शकता. ओके, ही होती. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे की 2 नंबर तुम्हाला वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यांना कॉल करा रूमसाठी राहण्यासाठी, त्यांना कॉल करा आणि काय करा की तिथे रूम त्यांची बुक करून द्या. 300 रुपये पर हेड घेतात ते. काही आता एक म्हणजे सिनियर मागे काही विद्यार्थी राहिलेले होते, होमस्टे आहेत ते, काही 300 रुपये पर डे घेतात आणि 80 रुपयाचा डब्बा घेतात. तर सपोज तुम्हाला राहायचं असेल तर तिथे राहू शकता. कॉमनमध्ये राहायला लागेल तुम्हाला, म्हणजे 4-5 मुलं एका रूममध्ये ठेवतात ते, 2-3 I think 3-4 मुलं काहीतरी ठेवतात वाटतं बहुतेक, हा मला माहिती नाही. तर काय काय विद्यार्थी जास्त राहिले होते तर थोडा रेट कमी पण राहतो, 200-250 तुमच्यावर आहे, तुम्ही किती ठरवता ते. तुम्ही जर 300 म्हणले त्यांनी ठीक आहे तर ठीक आहे, पण 250-200 पर्यंत जर तुम्ही मॅनेज केलं तरी होऊ शकतं. तर त्याचे नंबर मी तुम्हाला काय केलं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, त्यांना विचारा आहे का रूम वगैरे सगळ्या गोष्टी. तुम्ही एक दिवस आधी जात असाल तर नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.